श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचं स्वागत आहे आपल्या Swami Mauli चॅनलवर आणि सर्वांना नमस्कार. तर आजचा अनुभव खूपच भयानक आहे आणि जे ताई आहे, ताईच्या नवऱ्यांनी ताईला माहेरी आणून सोडलं, कारण त्यांना सरकारी नोकरी लागली होती आणि पुढे जे घडलं, शक्य गोष्ट शक्य होती. जेव्हा आपण स्वामी भक्ती करतो आणि स्वामी सदैव आपल्या संगती असतात तेव्हा ते स्वतःची जे प्रचिती आहे ते दाखवितात. तर आजचा अनुभवसुद्धा असाच आहे. हा अनुभव मी सोशल मीडियावर ऐकला म्हणून मला वाटलं जे आपले यूट्यूब फॅमिली आहे त्यांना शेअर करावा. तर ताई जे होते ते सुद्धा जॉब करायचे आणि दादा पण जॉब करायचे. तर हे दोघं जॉब करीत होते. त्या पिरियडमध्ये ताईला बाळ झालं. बाळ झाल्यामुळं त्यांचं जॉब सुटलं, घरीच होते आणि त्यांचा जे नवरा होता ते सुद्धा डेटा एंट्री फील्डमध्ये होते. डेटा एंट्री वगैरे करायचे. सॅलरी म्हणजे होती, घर चालन एवढी होती. आणि ताईची जी सासू होती तिचा स्वभाव खतरनाक होता. तर एक दिवशी असंच दादा ट्राय करीत होते, सरकारी नोकरीसाठी ट्राय करीत राहिले आणि नक त्यांना त्यांची जी मेहनत होती ती कुठं ना कुठं त्यांच्या मेहनतीचं फळ त्यांना मिळालं आणि सरकारी नोकरी लागली. सगळं व्यवस्थित चाललेलं, पैसा पाणी हे ते. पण साई सासू जी होती ताईची ती जरा कुचकी होती. तिला म्हणजे ताईचा ताई जे काम करायची किंवा ती काही गोष्टी असेल तर तिला बाऊ करायची सवय लागलेली, सतत भांडणं करायची तिच्या संगती. तर ह्या गोष्टी वाढत गेल्या वाढत गेल्या. त्यानंतर एक दिवशी जे दादा होते ते सुद्धा अगोदर तर नव्हतं बोलत, पण सरकारी नोकरी लागल्यानंतर ते सुद्धा ताईला उलटंपालटं बोलायला लागले आणि खूप काही वाद झाले. त्यानंतर ताईच्या नवऱ्याने एक दिवशी ताईला तिच्या माहेरी सोडून आले. माहेरी सोडल्यानंतर ते डायरेक्टली बोलले तिच्या पप्पाला की तुमची मुलगी तुम तुम्ही सांभाळा, कारण घरात आता खूप वाद होत आहे आणि हे वाद आता टोकावर जायला लागला आहे. रोजची कटकट आम्हाला सहन होत नाही, तुमची मुलगी तुम्ही सांभाळा असं म्हणून ते जायला लागले. तेव्हा ताईचे पप्पा बोलले की आमची मुलगी आम्हाला जड जड नाही आहे, बघू पुढे काय काय करायचं. त्यानंतर पाच महिने गेले, सहा महिने गेले, त्यांच्यासुद्धा कानावर ऐकायला येत होतं की ह्यांच्याच म्हणजे त्या दादांसाठी मुलगी शोधतात, त्यांचं दुसरं लग्न करून देणार. तर एक दिवशी म्हणजे त्या दादाने फोन केला की मला दुसरं लग्न करायचं आहे, आपल्या डिवोर्सच्या गोष्टीवर आपण बोलूया. तर हे ऐकून ताई जरा खचून गेली. ती बोलली ठीक आहे, तुम्हाला माझ्या संगती नाही राहायचं, तुम्ही करा दुसरं लग्न, आपण कायद्याने चालून जे काय आहे ते शॉर्ट आउट करू. तर ते बोलले ठीक आहे. दोघांची म्हणजे मान्यता होती या गोष्टीवर. त्यानंतर ताई ताईला एका ताईने सांगितलं की स्वामींची तू सेवा कर, भक्ती कर, तुला नक्कीच फळ मिळेल, ह्या गोष्टीमधून तू बाहेर निघशील. आणि ताईने नित्यसेवा करायची चालू केली. रोजचं जे नित्यसेवा आहे ते एक माळ माळमंत्र, नंतर तारक मंत्र, एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ बोलायचं. डेली ते घरातले कामं वगैरे करायची आणि त्यानंतर स्वामींची भक्तीसुद्धी सुद्धा करायची. त्यानंतर ते करता करता सहा सात महिने गेले. त्यानंतर पहिली तारीख पडली. ताई कोर्टात गेली. कोर्टात गेल्यानंतर त्यांच्या नवऱ्यासंगती त्यांची भेट झाली. भेट म्हणजे ताई काय बोलली नाही, पण तिचा नवरा जवळ गेला, बाळाला घेतलं, बाळासंगती बोलला आणि त्या ताईला म्हणायला लागला की माझ्याच्याने चूक झाली, त्या त्या पिरियडमध्ये मला काय झालेलं काही समजलं नाही, पण जे काय झालं ते चुकीचं झाले, मला हे असं कोर्ट कचेरी नको आहे, तू पुन्हा ये, मी तुला व्यवस्थित ठेवेन, कोणत्याही गोष्टीची कटकट होणार नाही, आई तुझ्या संगती खोटं वागते किंवा काही असेल तर आपण शॉर्ट आऊट करू आणि जरी जास्तच व्हायला लागलं तर आपण वेगळा रूम घेऊन राहू, पण तू चल माझ्या संगती. त्यानंतर ह्या गोष्टी तिथंच तारीख वगैरे पडलेली, त्या तारखेमध्ये ते ताई हजर राहिली. मग त्यांना दुसरी तारीख देण्यात आली. त्यानंतर ताई आणि ते ताईची फॅमिली वगैरे सगळी घरी गेली. घरी गेल्यानंतर मागे लगेच त्यांचा नवरा आला आणि नवरा मग सांगायला लागला त्यांच्या घरात किंवा असं असं आहे आणि मी माझ्या बायकोला परत घेऊन जाणार आहे, मला कोर्ट कचेरी वगैरे काही नको, जे काय झालं एवढ्यापर्यंत बास, आता मी माझ्या मुलीला बायकोला व्यवस्थित ठेवेन. तर ताईचा म्हणजे पप्पा होते, ते बोलले की तू आता कोणत्याही दबावाखाली किंवा कोर्ट कचेरी लागली म्हणून माझ्या मुलगीला नेत असेल तर तसं काही करू नको, तुला नाही राहायचं ते नसन तिच्या संगती संसार करायचा नको करू, नाहीतर उद्या उठून तू इथ इथून येशील आणि तिकडं जाऊन ते डिप्रेशनमध्ये काय करून घेतलं, माझी मुलगी मला जड नाही, जे काय आहे आपण कायद्याने करून शॉर्ट आऊट करून टाकू. पण ते बोलले नाही, माझ्याच्याने चूक झालेली, मला काय झालं तेव्हा काय माहीत नव्हतं, पण मी माझ्या बायकोला व्यवस्थित ठेवेन, ह्यापुढे असे काहीच होणार नाही. त्यानंतर ते घरी गेले बायकोला पोराला घेऊन. त्यानंतर तिथे थोडे दिवस व्यवस्थित चालायला लागलं. त्यानंतर पुन्हा तीच कचकच. नंतर एके दिवशी त्या दादांनी विचार केला की आता आपण वेगळं राहूया आणि त्यांना सरकारी नोकरी असल्यामुळे त्यांना क्वार्टर्स वगैरे मिळालेलं. मग ते त्यांच्या फॅमिलीला घेऊन म्हणजे बायको मुलाला घेऊन ते क्वार्टर्समध्ये राहायला गेले. आणि जे ताई होते त्यांनी स्वामींची सेवा करायचं विसरले नाही. ते आत्तासुद्धा स्वामींची सेवा करतात, व्यवस्थित चालू आहे सगळं. तर हे सगळं शक्य झालं फक्त स्वामींसेवामुळे. आणि असे छान छान अनुभव खूप आहे, ते सुद्धा आपण डेली तुम्हाला आपल्या चॅनलवर रोजच्या रोज तुम्हाला बघायला भेटणार आहे. त्यासाठी कुठे न स्किप करता आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन दाबून ठेवा आणि नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, ज्याकरून जेवढे आपले अनुभव आहेत ते तुम्हाला रोजच्या रोज ऐकायला मिळणार आहे. तर आपण जे काही सेवा करतो ते स्वामी स्वीकारतात. मग कोणतीही गोष्टी म्हणजे असं वाटतं की हे असं होणारच नाही, तर ती गोष्ट शक्य करून दाखवतात स्वामी. म्हणून कधीही तुम्ही सेवा करतात मनोभावाने करा. जास्त वेळ नसेल स्वामींचं फक्त मुखात तुम्ही नाव जरी घेतले ना, स्वामी तुमच्या मागे ढाल बनून उभे राहशील. जेव्हाही तुम्ही तुम्हाला असं वाटतं आता इथं सगळं संपले, वैतागलोय, कंटाळलोय, आता मी हे आयुष्य संपवणार, हे करायच्या अगोदर फक्त एकदा तुम्ही शांत डोक्याने तारक मंत्र बोला, स्वामीचं नामस्मरण करा, नक्कीच तुम्हाला मार्ग पुढे निघेल, स्वामी तुम्हा तुम्हाला रस्ता दाखवेल. तर अशा गोष्टी जेव्हाही घडतात तेव्हा पॉझिटिव्ह विचार करायचा, नेगेटिव्ह विचार करू नका. नेगेटिव्ह जेवढा विचार करशाल तेवढं तुम्ही नेगेटिव्हिटीमध्येच घुसाल. तर असे होते स्वामींचे अनुभव. तुम्हाला कसा वाटला? तुमच्याकडे देखील अनुभव असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला रोजच्या रोज बघायला मिळणार आहे, त्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनसुद्धा दाबून ठेवा, नोटिफिकेशन ऑन करून ठेवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सांगते, तोपर्यंत बाय बाय, thank you. Jai Hind, Jai Bharat, Bharat माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम.